JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
इंदापूर तालुक्यातील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये बोरी गावातील आरोपी प्रशांत शेंडगे यास इंदापूर येथील जिल्हा आणि सत्र न्यायालयाने वीस वर्ष कारावास शिक्षा ठोठावली. या संदर्भात इंदापूर तालुक्यातील बोरी येथेही घडली आहे. याची फिर्याद पीडितेचे मामा यांनी वालचंदनगर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली होती. फिर्यादीप्रमाणे सव्वीस दहा दोन हजार चौदा रोजी फिर्यादी हा कामावरून घरी आला असता पीडिता घरी नसल्याचे लक्षात आले. त्याबाबत फिर्यादीने पीडितेच्या बहिणीस विचारणा केली असता पीडिता आणि तिची बहीण नवीन कपडे बदलून आणण्यासाठी बोरी येथे गेल्याचं सांगितलं. दुकान बंद असल्याने त्या दुपारी बारा वाजता पायी चालत घरी येत असताना आरोपी त्याच्या मोटरसायकलवर आला. गाडीवर बसा असे म्हणून त्या दोघींना रुई येथे बाबीर बुवा यात्रेसाठी नेत तेथे फिरवले. पुन्हा बोरी येथे येऊन मोटरसायकल इंग्लिश मीडियम स्कूल येथे थांबवली. पीडितेच्या बहिणीस उतरवून पीडितेचे अपहरण केले. तिच्या बहिणीच्या कथनावरून फिर्यादीने वालचंदनगर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली होती. त्या अनुषंगाने आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या प्रकरणाचा तपास वालचंदनगर पोलीस स्टेशनचे तत्कालीन P S I M Y Kshirsagar यांनी केला. तपासामध्ये आरोपी प्रशांत शेडगे याने पीडितेचे अपहरण करून तिच्यावर वाठार रेल्वे स्टेशन, बिचुलगाव, जिल्हा सातारा आणि काझड, तालुका इंदापूर येथे लैंगिक अत्याचार केल्याचे निष्पन्न झाले. त्या अनुषंगाने आरोपी विरुद्ध सत्र न्यायालयामध्ये बाल लैंगिक अत्याचार प्रमाणे दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. हा खटला सुरुवातीला बारामती येथील सत्र न्यायालयात, परंतु इंदापूर येथे सत्र न्यायालयामध्ये सुरू झाल्यावर हा खटला इंदापूर येथे वर्ग झाला. त्यामध्ये सुनावणी होऊन सरकार पक्षातर्फे आठ साक्षीदार तपासण्यात आले होते. या प्रकरणामध्ये सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील प्रसन्न जोशी यांनी काम पाहिले. पीडितेची साक्ष या प्रकरणामध्ये महत्त्वाची ठरली. तसंच वैद्यकीय अधिकारी यांची साक्ष आरोपीच्या दोषसिद्धीसाठी महत्त्वाची ठरली. तपासी अधिकारी यांचा पुरावा आणि न्यायवैद्यकीय अहवाल हा पुरावा महत्त्वाचा ठरला. या प्रकरणामध्ये सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील प्रसन्न जोशी यांनी केलेला युक्तिवाद आणि आलेला पुरावा ग्राह्य धरून अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश यू एम मुधोळकर यांनी आरोपीस बाल लैंगिक अत्याचार प्रमाणे वीस वर्ष सक्त मजुरीची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक वर्ष सक्त मजुरीची शिक्षा, तसेच भादवी कलम तीनशे त्रेसष्ट प्रमाणे तीन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा, पंचवीस हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास तीन महिने सक्त मजुरी, भादवी कलम तीनशे सहासष्ट प्रमाणे पाच वर्ष सक्त मजुरीची शिक्षा आणि पंचवीस हजार रुपये दंड, दंड न भरल्यास तीन महिने सक्त मजुरी अशी शिक्षा सुनावली. त्याचप्रमाणे दंडाची रक्कम पीडितेला तिच्या वैद्यकीय उपचारासाठी आणि तिच्या पुनर्वसनासाठी देण्याचा आदेश कोर्टाने केलेला आहे. तसेच दंड न भरलेल्यास शासनाने पीडितेला नुकसान भरपाईचे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.